कोल्हापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा शिक्षकेतर कर्मचारी संघटना कोल्हापूर यांचा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न झाला. कोल्हापूर येथे रविवारी दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघ कोल्हापूर येथे कोल्हापूर जिल्हा शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संघटित राहाल तर शिक्षकेतर कर्मचारी यांना न्याय मिळण्यास मदत होईल, असे प्रतिपादन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गणपतराव बागडी, माजी अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षकेतर महामंडळ आणि प्रतिपादन त्यांनी केलं. शाळेचे अस्तित्व टिकवण्यासाठी शाळेच्या सर्व घटकांनी एकत्रितपणे येऊन लढा लढला पाहिजे, असे प्रतिपादन मुख्याध्यापक संघ कोल्हापूरचे सचिव आर वाय पाटील यांनी केलं. प्रशासकीय काम करण्यास कोणताही शासकीय कर्मचारी आपल्याला विलंब करत असेल तर संघटनेच्या माध्यमातून सदर व्यक्तीस तात्काळ न्याय मिळवून देऊ, असं मत संघटनेचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील यांनी व्यक्त केलं. शिक्षकेतर कर्मचारी यांना आश्वासित प्रगती योजना पूर्वलक्ष्मी प्रभावाने लागू करावी. दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजना लागू करावी. चतुर्थ श्रेणी कर्मचारी भरती बंदी उठून भरती सुरू करावी. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा गणवेश भत्ता व धुलाई भत्ता वेतनातून अदा करण्यात यावा. वरिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा परिचर, ग्रंथपाल, नाईक यांना चोवीस वर्षाच्या आश्वासित प्रगती योजनेचा लाभ त्वरित देण्यात यावा. या सर्व विषयांवर चर्चा करण्यात आली व शासन दरबारी त्याचा पाठपुरावा करण्यात यावा असं सर्वानुमते ठरवलं. तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनी आपले वैयक्तिक प्रश्न देखील सदर सभेमध्ये मांडले व त्याच्यावर चर्चा होऊन मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी श्रीधर गोंधळी, उपाध्यक्ष, शिक्षकेतर कर्मचारी संघटना, संजय पाटील, ढोणे राधानगरी, मारुती मुगुटकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघटनेचे सचिव मनोहर जाधव तर कार्यक्रमाचे आभार संघटनेचे उपाध्यक्ष उमेश माळी यांनी मानले. सूत्रसंचालन महेश देसाई, तिसंगी हायस्कूल तिसंगी यांनी केले.